तर मित्रांनो, ही बघा माझी आहे वेल्डिंग मशीन आणि ही आहे माझी गाडी. गाडीच्या वरचा सायलेन्सरचा नट हा बघा तुटला होता आतमध्येच, तो निघता निघत नव्हता.
तर हा बघा खालचा सायलेन्सरचा नट दुसरा.
तर एका भैयाकडे गेलो, भैया बोलतो 400 रुपये. मग मी वेल्डर वाचून फायदा काय, मग मीच हाणली मशीन माझी घरी लावली आणि तिला साईडशी मी वेल्डिंग अशी वरवर हाणीत गेलो. हे बघा. आणि त्यानंतर मी त्याला ऑइल सोडला थोडासा, हातोडी चिनीने त्याला हे करत होतो, म्हणजे जेणेकरून थोडा ढिला होण्याकरता. हे बघा, मी एक हुक घेतला, हुकाला वेल्डिंग मारली तर तो तुटून गेला. तर मी आता दुसरा हुक घेतो, त्याच्यातला नटबोल्ट गेला तर तो माझा फेल झाला, तो तुटला गेला.
हुकाला.
तर मी काय केलं, दुसरा एक हुक घेतला, त्याला वेल्डिंग मारली, वेल्डिंग व्यवस्थित बसली आणि हा पक्काच गरम होता त्याच्यामुळे मी ठेवून दिला. तर थोडासा आता मी हे बघा वाफा निघतात, थोडासा ऑइल सोडला, गरमच येतो अजून. हा बघा, या हुकाला मी खाली नट मारला आणि आता पकडीन ठोकतोय, पकडीन थोडासा त्याला ढिला करतोय मी. भयांकडे गेल्यावर भैया 400 रुपये घेतात. किती 400 रुपये. मी प्रयत्न केलं, यशस्वी झाला, कारण कधी काढला नव्हता. आता पाण्याने काढतोय बघा, निघतोय पाण्याने पण तो. खोलतोय मी, खोलायचा प्रयत्न करतोय. भैया पक्क माझं भयांकडे जाऊच नका तुम्ही, मी काढून देईल माझ्या मित्रांना. हे बघा, इझिली खोलतोय तो. हे बघा, गरम आहे अजून, गरमच होता तो मी काढतोय. हे बघा, खोलतोय खोलतोय, निघला. असं आहे. वरचा नट माझा तुटला होता. आता माझा सायलेन्सर आणला. सायलेन्सरला व्यवस्थित पहिले नटं लावली ती वरची आणि खालचा हा नट लावला. आणि आता याला हे बघा, हा एक नट लावला मी आणि त्याला टाईट करतोय मी. सायलेन्सरला फक्त टॅकिंग करून ठेवली, कारण का टाईट करताना तो इकडे तिकडे जातो म्हणून. हे 2 टाके मारले होते. त्यानंतर मी त्याला मारली फुल वेल्डिंग. हे बघा, अजून ठोकतोय, म्हणजे व्यवस्थित आहे का नाही, इकडे तिकडे गेलं का नाही तो बघतोय मी. तरी बघा, सायलेन्सरला पण मी वेल्डिंग मारून झालेली आहे. आता बघतोय वेल्डिंग बसली आहे का का नाही बसली ती. तिला ठोकलं चिनीने मी, व्यवस्थित बसली आहे वेल्डिंग. नट वगैरे सगळं व्यवस्थित झाला, एकदम ओके काम झालेलं आहे आता माझा.